आम्हाला अजून काय माहिती आहे ना मी हो ते माहिती घेतो चौकशी करतो नक्की काय झाले काय नाही तर माहितीच नाही तर मी त्याच्यावर बोलणं कितपत योग्य आहे त्यासाठी मी त्या महेशला पण विचारतो आणि शिवाजी सावंतांना पण विचारतो नेमकी अडचण काय कोणाला झाली आणि कशामुळे झाली सावंत आटाच्या कार्यकर्त्याचा आरोप आहे की आपण काही निवडून पदाधिकारी नेमण्यामध्ये हस्तक्षेप करताय त्यामुळे शिवाजी सावंतांना बाजूला टाकलं जाते आणि त्यामुळे दुसरं कोणी हस्तक्षेप करत नाही डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेब जे आदेश देतात त्याचीच नेमणूक केली जाते ने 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 असं मी तुम्ही असं कोणी सांगून कोणाची नेमणूक होत नाही आहे की जो काम करेल तो पुढे जाईल जो काम करणार नाही तो पुढे कसं काय जाणार असं नाही ठीक आहे जे गैरवर्तनाचे असतील चुकीचे असतील तो भाग वेगळा आहे बार तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहेत पण ते कुठल्या पद्धतीचे आहेत काय आहेत हे पण कळणं गरजेचं आहे आता बार झालं म्हणजे काय पिणारे खाणारे असे पण बार आहेत काय सगळीकडे नाच गाणे चालतात किंवा अशातला काही भाग नाही ऑर्केस्ट्रा चालतात आणि म्हणून करता त्यामध्ये काय जर डिफिकल्टी असेल शासन त्याच्यावर बंदी आहे तशी मागे आलेलीच आहे कर्मणूक म्हणून काय बाबी आहे त्याला फक्त परवानगी आहे नाही तर हिडीस फिडीस काय दाखवलं जातो असा आरोप केला जात आहे हे विषय माहिती घेऊन आम्ही नक्की त्यामध्ये करतो तुम्ही त्याची काळजी करू नका शिवसेनेचा कुठल्या आता दोन शिवसेना कुठला आहे ते आम्हाला विचारावं लागेल आम्हाला अजून काय माहिती नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या